नमस्कार, मराठी कट्टा या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. ज्यावेळेसपासून ही ladaki bahin yojana सुरू झाली आहे त्यावेळेसपासून या योजनेमध्ये अनेक बदल करण्यात आले.
सुरुवातीला जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी कागदपत्रांमध्ये काही बदल करण्यात आले. निवडणुकीच्या अगोदर चालू केलेल्या या योजनेचा महायुतीला फायदा झाला. महायुती सत्तेत आली. अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. निवडणुकीच्या अगोदर सांगण्यात आले की महिन्याला 1,500 ऐवजी आता 2100 रुपये मिळणार आणि निवडणूक झाली की फिरकी मारली आणि सांगितले की ज्या दिवशी ही योजना सुरू झाली पुढच्या वर्षी त्या दिवसापासून 2100 रुपये भेटणार. हे सगळं असताना आता शासनाने काही कठोर पावलं उचलली आहेत. या योजनेतील लाभार्थी महिलांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे आणि 5 महत्त्वाच्या निकषात ही नवीन पडताळणी होणार आहे. याची पडताळणी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार आहेत. ते 5 निकष कोणते आहेत ते आपण पाहू. पहिला निकष, संजय गांधी निराधार योजनेसारख्या अन्य योजनेचा लाभ घेतलेला नसावा. दुसरा निकष, कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीत नसावा. तिसरा निकष, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर चार चाकी वाहन नसावे. चौथा निकष, महिलेचे वय 18 ते 65 वर्ष दरम्यान असावे. पाचवा निकष, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांच्या आत असावे. या योजनेत हे बदल 100% होणार आहेत, कारण या सर्व गोष्टींची पडताळणी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार आहेत. यासाठी शासन अंगणवाडी सेविकांची मदत करणार आहे. यामध्ये चारचाकी वाहन असणारी यादी परिवहन विभागाकडून मागवण्यात आली आहे. तसेच सरकारी नोकरदारांची यादी देखील मागवण्यात आली आहे आणि या नवीन निकषांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता तुमच्या लक्षात आले असेल कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात सरकारी नोकरदार आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर चारचाकी वाहन असल्यास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्यास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांचे वय 18 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त आहे, त्याचबरोबर राजीव गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि याची पडताळणी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आपल्या मराठी कट्टा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.